मी शीतल, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला मग, आज खूप सारं काम आहे मला. आता आज हा पूर्ण खालचा हॉल आवरून घ्यायचा आहे आणि माझी पण वरची बेडरूम आवरून घ्यायची आणि झालं तर वरचा एक हॉल पण आवरून घेते, कारण आता झालं सोमवारी आपले घटस्थापना होणार आहे. त्यामुळे आता घरात कामाची खूप घाई आहे, खूप गडबड पण आहे. आणि हे पाऊस काय सुधरू देईना. काल असला आमच्या इकडं पाऊस झाला, मला ढ ढगच फुटी झाली, इतका पाऊस झालाय बघा, खूप ढगफुटी झाली इकडं. आणि आता जास्त अतिवृष्टी झाल्यासारखी झाली आमच्या गावाला, त्यामुळं खूप पळापळी व्हायली. कपडे वर टाका खाली आणा, वर टाका खाली आणा, त्यातच अख्खा वेळ चाललाय आमचा. का कुठं सकाळ व्हायली आणि कुठं संध्याकाळ व्हायली हे कळायलाच वेळ नाही असं झालं आहे. कारण हा धावपळ खूप झाली आहे कामाची आता. आणि अशीच धावपळ सगळीकडेच असन, तुमच्याकडे बी असन, जर असेल तर नक्की कळवा मला, कारण सगळ्याचेच कामाचे दिवस आहेत दसरा म्हणलं की. चला मग भेटते नंतर तुम्हाला.
हे बघा, छान आता सोफ्यावरचे कव्हर काढून घेतले आणि मस्त आता सोफे चांगले झटकून घेणार आहे. लाईटच गेली आहे, तेवढ्यात लाईट आली तर बरं होईल, कारण मला ती मशीन लावायची आहे धूळ काढण्याची, पण लाईट गेली आता. तोपर्यंत मी काय करते, वरचे जाळे काढून घेते आणि पटकन ते सगळं खालचं पण आवरून घेते. आता जाळे काढायला खूप चांगला ऑप्शन आले, मला तर खूपच भारी वाटते. सगळे आता जाळे हे काढून घेते आणि मग नंतर आता बाहेरचं पण थोडंसं कावरायचं, पार्किंग पण धुवायची. आता उद्या आमुषा आहे तर मग मी सगळं घर पण पुसन आणि पार्किंग पण धुईन नंतर उद्या आता.
कुठं तुला?
हे बघा, आता सगळी धूळ काढून घेतली. आता मस्त सगळं झाडून घेते, कारण सोफ्याच्या मागं भरपूर धूळ झाली होती. वारं पण येतो आणि प कधी कधी जास्त प्रमाणात आणि पाऊस पण असतो, त्यामुळे खूप धूळ झालेली घरामध्ये. आता मस्त हे सोफा एक वेगवेगळे करून स्वच्छ करून घेतले. आता एकत्र जॉईन करून ठेवते. हे बघा, आता वरचा हॉल झाडून घेते. आता सगळं घर आवरून झालेलं आहे आणि आता आतमध्येच पाऊस आला तर वर सगळे कपडे टाकून दिले मी, ग्रिलवरच टाकले. आता मला राहू द्या, आता सकाळी ऊन आल्यावरच टाकावं म्हणून आता दुपारीच टाकून दिले वर. आणि आता बाकी उद्या आमुषा असल्यामुळं आता उद्या सगळं घर पुसून घ्यायचं. मग झालं बघा सगळं दसरा काढून आणि पूर्ण घर आवरून. आता एवढं हॉल आवरून घेते, झालं मग. कसा वाटला व्हिडिओ? जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. उद्या भेटू.